नमस्कार मित्रांनो, जगावेगळी भक्ती याच्या अंतर्गत दुसऱ्या भागात आपण आत्म्याची उत्पत्ती आणि स्थितीचा प्रवास कसा आहे ते पाहणार आहोत. पहिल्या टप्प्यात आपण आत्म्याची ओळख करून घेतली होती. आत्मा ब्रह्माचा अंश आहे. ब्रह्म म्हणजे ईश्वरी शक्ती. सर्वसाधारणपणे मृत होतो त्यावेळी आपण म्हणतो जीव ब्रह्मात विलीन झाला, आपल्याला दुःख होत असतं. पण का हो, एखादा जीव जन्माला येतो त्यावेळी आपण काहीच बोलत नाही, कारण आपण आनंदात असतो. आता तुम्ही मला सांगा, आनंद हा एकट्याने उपभोगता येतो का हो? कारण आनंद उपभोगण्यासाठी दोघांची गरज असते नाही का? भोगता आणि भोग्य म्हणजे काय? एक आनंद घेणारा आणि दुसरा आनंद देणारा. परंतु आनंद देणाऱ्याची इच्छा आनंद घेणाऱ्याच्या इच्छाशक्तीवर अधीन आहे नाही का? तसंच काहीसं चैतन्य शक्ती ही आनंदमय आहे, चेतना देणारी आहे, म्हणूनच ती स्वतःच स्वतः आनंद उपभोगू शकत नाही. तेव्हा ती ईश्वर शक्ती बहुरूपाने प्रगट झाली. इथे श्रुती काय म्हणते? एकोहम बहुस्यामी, बहुरूपाने मी प्रगट व्हावं. म्हणूनच त्या ईश्वरी शक्तीच्या परम आत्म्यापासून अनेक अणुरेणू सारखे सूक्ष्म कणाकणाने आत्मरूपाने ती स्फुरण पावली. तो आत्मा स्फुरण पावला. आता पहा, सूर्यप्रकाश हा अणुरेणू सारख्या अनेक सूक्ष्म कणांच्या संघटनेने किरण रूपाने आपल्याला दिसतो. तसा प्रकाशाला आकार नाही. तसंच या ईश्वरी शक्तीच्या कणाकणाने आत्मरूपाच्या संघटनेने आपल्याला हे विश्व दृष्टीपथात येत आहे. याचाच अर्थ असा होतो की हे विश्व अणुरेणूसारख्या सूक्ष्म कणाकणातून आत्म्याच्या संघटनेने हे भरून आहे. अशा या आत्म्याला आकार नाही बरं का, विकारही नाही, कारण ईश्वर शक्तीलाच आकार नाहीये. म्हणजेच आत्मा म्हणजे चैतन्याने भरलेलं सूक्ष्म अदृश्यमान कण. चैतन्य ही शक्ती आहे आणि म्हणूनच आत्मा हा शक्तिमान स्वरूप आहे.
आपण म्हणतो सजीवता आहे तेथे आत्मा आहे, पण तसं नाही हो. तर निर्जीव गोष्टीतही आत्मा आहे, चैतन्य आहे. फक्त त्या गोष्टीला जडत्व आहे, म्हणूनच ते चल आहे, हलत नाही. पण तेथेही परिवर्तन आहेच की, तिथेही उत्पत्ती, स्थिती आणि लय हेही आहेच की. जे दिसते ते आत्मा आहे असं नसून जे दिसत नाही तेथेही आत्मा आहे, लक्षात घ्या. परंतु आपल्याला फक्त भौतिक स्वरूपाचंच ज्ञान आहे आणि म्हणूनच तेवढंच आपल्याला दिसत आहे. याकरता आपण रंगमंचाचं एक उदाहरण मागच्या ह्याच्यात पाहिलं होतं. रंगमंचावर चाललेलं नाटक, खेळ हे आपण पाहत असतो, आनंद घेत असतो. पण रंगमंचाच्या पाठीमागे पडद्याआड बरेच कलाकार आपल्या प्रवेशाची वाट पाहत असतात. कित्येक जण त्यांच्या त्यांच्यावर सोपवलेल्या कामाच्या गडबडीत असतात. कोणी काय करावं याचं नियोजन आधीच करण्यात आलेलं असतं, पण आपल्या नजरेत ते नसतं. ते दिसत नाही म्हणून नाहीत असं काही म्हणता येत नाही ना, बरोबर? पृथ्वी फिरते म्हणूनच सूर्य दृष्टीआड होतो. सूर्य उगवला, सूर्य मावळला असं आपण म्हणतो, पण सूर्य तर आहेच, तिथेच आहे, फक्त तो नजरेआड होतो. त्यालाच आपण काळ म्हणतो. कसं आहे ना, आपल्याला काही जेव्हा कळत नाही, समजत नाही ना, की आपण त्याचा काळाशी संबंध जोडतो. कालचक्र, जन्म मृत्यूचा संबंध काळाशी लावतो. जन्म मृत्यूला कारण काळ समजू लागतो. पण जन्म मृत्यू हे तर मनुष्याच्याच कल्पना आहेत. दिसत आहे म्हणून जन्म, दिसत नाही म्हणजे मृत्यू. इथे फक्त आत्मा आपलं रूप बदलतो, आपल्या अंगावरचं आवरण बदलतो. आवरण दिसतं म्हणून आत्मा आहे असं तर होत नाही ना. आता लक्षात आलं असेल, आत्मा आता जेव्हा आपल्या स्वतःभोवती आवरणात असतो ना, त्यावेळी महाभूतांचे विकार त्याला वेष्टन करून असतात. पंचमहाभूतातून रज, तम, सत्व हे त्रिगुण त्याच्या आत्म्यावर अंमल राबवत असतात आणि आत्मा आपलं मूळ स्वरूप विसरून जातो. तो भावनावश होऊन त्रिगुणांच्या अंमलाखाली वागू लागतो. या आत्म्याबरोबर एकच गोष्ट संलग्न असते बरं का, त्याचं नाव आहे महाकारण देह. जो देह असा जो की त्याच्यावर झालेल्या म्हणजे महाकारण देहावर झालेल्या चांगल्या वाईट संस्काराची आठवण सतत आत्म्याला करून देत असतो.
पण त्याची जाणीव मात्र आत्म्याला या त्रिगुणांचा अंमल कसा झाला आहे त्याच्यावर आधारित असतं. त्यामुळे आत्मा ज्याकरता परत आलेला आहे ते करत असताना सुद्धा अनेक गोष्टी नव्याने निर्माण करत असतो आणि त्यामुळेच आत्म्याला पुन्हा पुन्हा देह धारण करावा लागतो. देह म्हणजेच आवरण. थोडक्यात काय, जेव्हा एखादा मनुष्य प्राणी शरीर सोडतो तेव्हा ज्या कोणत्या स्थितीमध्ये तो स्मरण महाकारण संस्काराच्या आधाराने करत असतो ना, ती स्थिती त्याला परत प्राप्त होत असते, आत्म्याला प्राप्त होत असते. हाच आत्म्यावर झालेला भौतिक मालिन्याचा प्रभाव. पहा ना, वैज्ञानिक संशोधक यांनी भौतिक जीवनात सुखाच्या उद्देशाने अनेक गोष्टी निर्माण केल्या. पण एक लक्षात येत आहे का, या सर्व इंद्रियांच्या भोगाकरता, सुखासाठी, सुखसोयीसाठी निर्माण झाल्या आहेत आणि त्याची सवय आत्म्याला लागली आहे आणि आत्मा आपले मूळ स्वरूप विसरून गेला आहे. पण ज्यांना हे कळलं ना, त्यांनी हे सगळं बाजूला सारलं, त्या शुद्ध आत्म्याशी देहाद्वारे ज्ञान दिलं, विकारांपासून दूर होण्याची गुरुकिल्ली दिली. त्याच आत्म्याला आपण संत म्हणतो. काही वेळेला एखादा तेजस्वी आत्मा संतुलन साधण्यासाठी देह धारण करतो, त्यांना आपण अवतार म्हणतो. आत्मा स्वयंप्रकाशी आहे, चैतन्यमय आहे, पण त्यावर या मायेचं सावट पसरलंय, इतकं पसरलंय की ह्या आत्म्याला महाकारण देह हा चिकटून असून सुद्धा त्याला ते कळत नाही. या महाकारण देहावर होत असलेले संस्काराचं आत्म्याला पुन्हा पुन्हा देहातून संस्कारच यायला लावत असतात. आध्यात्मिक उन्नती करण्याचं स्वारस्य ज्या आत्म्यासमोर आहे ना, तोच आत्मा इतर कोणत्याही इतर गोष्टींकडे आपलं लक्ष विचलित होऊ देत नाही. त्याचवेळी महाकारण देहावर संस्कार न झाल्याने तो देह बाजूला निघून जातो, सुटून जातो आणि मगच आत्मा आपल्या उद्दिष्टाकडे पोहोचायला लागतो. अशा तऱ्हेने आत्म्याचा प्रवास हा जन्म, व्याधी, जरा आणि मृत्यू या प्रवाहातून होत जातो आणि पुन्हा पुन्हा याच प्रवाहात येतो. पुढल्या खेपेस आपण मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवास पाहणार आहोत. असो, इथंच थांबू. Gurudev दत्त.